या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत फाटक, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका होळकर मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित आपले सर्व ग्रामस्थ. आज या ठिकाणी खूप आनंदाचा दिवस आहे आपला. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या त्या स्वातंत्र्यासाठी अनेक जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांनी आपल्या प्राणाची ब-, ब-, प्राण देऊन बलिदान आहुती दिली. आणि त्या आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी जे ज्या वेळेला तो उठाव झाले होते त्यावेळची कल्पना पण आपण करू शकत नाही. नुसतं आपण पुस्तकांमध्ये वाचतो, पण प्रत्यक्षामध्ये त्यांनी काय केलं असेल याची कल्पना न केलेलीच आपण बरी आहे. त्या मानाने आपण खरं म्हणजे स्वातंत्र्य आपल्याला मिळालंय, पण ते स्वातंत्र्य आपल्याला खरंच मिळालंय का, हा एक आजच्या घडीचा एक प्रश्न आहे. कारण अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. देशावरती जे सैनिक आपल्या प्राणाची प्राण डोळ्यात तेल घालून आपल्या देशाची देशाचं रक्षण करतात, त्याबद्दल आपल्याला किती आत्मीयता आहे हा एक वादाचा एक विषय होऊ शकतो. आज आपल्या या कार्यक्रमाला सर्वप्रथम या मी शुभेच्छा देतो, जास्त काही बोलणार नाही आहे. आणि या आम्ही त्या दिवशी असेच आपण एकत्र म्हणजे मुलांना एक आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही सुरू या वाडीत जेव्हा शिवजयंती असेल त्याचा एक मूळ उद्दिष्ट असं आहे की लोक आपण एकत्र व्हायला पाहिजे, सगळं मुलं आपण एकत्र व्हायला पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण एक आपण आत्ता हल्ली जे कार्यक्रम घेतला होता, सर्प सर्पांबद्दलचा कार्यक्रम घेतला होता, असे अनेक कार्यक्रम. आता योगांचं आम्ही चालू केलं. आमचा मित्र उमेश शिवगण आपल्याला योगांचं प्रशिक्षण देतोय. त्याच्या माध्यमातून आपल्या महिला ज्या आहेत चांगली आवड निर्माण झाली आहे महिलांमध्ये, मुली असतील त्या आवर्जून त्याच्या त्या ठिकाणी जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू करूयात वाडीमध्ये. मी आज या शाळेच्या माध्यमातून एक सांगणार आहे की त्या दिवशी आम्ही शाळेमध्ये आलो, त्या वा-, याच्यामध्ये मी जात नाही, पण आम्ही एक ठरवलंय, चंदू असेल प्रमोद, आम्ही जेवढे मग शाळेत त्या दिवशी आलो होतो, आम्ही एक दिवस या चांगल्या दिवशी आज मी सांगतोय की ह्याच्या अगोदर एक गोष्ट झाली नव्हती किंवा होत सुद्धा असेल, कारण गावकीच्या माध्यमातून आम्ही करत होतो, पण आम्ही असं ठरवलंय या ग्रामस्थांच्या वतीनं मी सांगतो, अध्यक्ष गावकऱ्यांच्या वतीनं सांगतो की शाळेसाठी आम्ही एक दिवस देणार आहे की शाळेतल्यातली साफसफाई असेल किंवा आजूबाजूची साफसफाई असेल, जरी आमची मुलं शाळेत शिकत नसली म्हणजे ती आमचीच मुलं आहेत, त्यांच्यासाठी म्हणून म्हणजे आपल्या वाडीची शाळा म्हणून आम्ही या ठिकाणी एक दिवस म्हणजे अर्धा दिवस काही असेल तो, जे पण कामं असतील शाळेतली, अंतर्गत शाळेतली कामं असतील, साफसफाई असेल काही, ते आम्ही करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. की ती, तेच आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि याच्यानंतर आपण सगळ्यांनी वाडीमध्ये असे काही काही उपक्रम घेऊया की ज्या माध्यमातून आपण एकत्र राहू, एकत्र नांदू, चांगल्या गोष्टी आपल्या मुलांमध्ये घडतील. मुलांना मला एक सांगायचं आहे, मी काही एवढा मोठा नाही, कारण एवढं काही सांगण्या इतपत माझं शिक्षण सुद्धा नाही, परंतु आपल्याला जसं आता मला पण जसं मी मला जमतंय तसं मी बोलतोय, काय त्याच्यात चुकलं तर आपलीच लोक असतात. तर मला शाळेतल्या म्हणजे जी कॉलेजला जातात किंवा या मुली आहेत त्यांना एक सांगायचं आहे की पुढच्या वर्षी, मी आत्ता नाही बोलत, आत्ता मला बोलायचं नाही, आणि ह्या मुलांना पण मी सांगितलेलं आहे की एक रविवार आपण असा ठेवूया सभागृहामध्ये की तिथं आपण ना काही गोष्टी आपल्यामध्ये शेअर करूया. म्हणजे आपल्यामध्ये जर मुलं बोलायला शिकली तर भविष्यामध्ये आपण बाहेर सुद्धा बोलू शकतो. आपल्याला काय मोठं भाषण द्यायचं नसतं, आपण जसं बोलतो कनेक्ट. आता मी जसं बोलतोय काय भाषण देत नाही, मी तुमच्याशी एक कनेक्ट झालोय, बोलतोय फक्त की काय गोष्टी करायला पाहिजे. मग तसंच मी या मुलांना सांगितलं, मी कधी कधी दुकानात आल्यानंतर काही गोष्टी बोलायच्याच नाही, मॅडमशी पण त्या दिवशी बोललो, त्या दिवशी आलो होतो की काय काय शब्द असतात, काय असतात, आम्ही काय पूर्ण शुद्ध मराठी बोलत नाही, पण काही गोष्टी असतात सार्वजनिक ठिकाणी आपण बोलताना, या मुलींना पण मी सांगत असतो की आपण सार्वजनिक ठिकाणी बोलत असताना काही गोष्टी आपल्याला बोलता आल्या पाहिजे. की एखाद्या ठिकाणी आपण कार्यक्रमाला गेलो, एखादा कोणतरी आपल्या वाडीमध्ये कोण आला तर असं होता का म्हणे की मला बाबा तिथं बोलता येत नाही, दोन गोष्टी मला त्याच्यासमोर काही बोलता येत नाही. आपल्याला काही मोठं सगळं ज्ञान नसतं आणि कोणालाच कुठलं मोठं ज्ञान नसणार आहे. कोणी जरी मोठा झाला तरी सगळ्याच गोष्टी सगळ्या, कारण मला पण माझ्या मी वाचलं तरी माझ्या लक्षात राहत नाही खरं म्हणजे. तर या गोष्टी मुलांनी काय करायला पाहिजे की आता हा एक प्लॅटफॉर्म आहे, इथले इथे जर तुम्ही सुरुवात इथूनच करायची आहे, कारण आपण प्राथमिक का म्हणतो की इथूनच सुरुवात आपण पुढची करायची आहे की जेणेकरून आपण आपण शाळेमध्ये, वाडीमध्ये एखादे कार्यक्रम, आणि आमचा चंदू असेल, प्रमोद असेल, आम्ही तू पण आहेस, आपण या माध्यमातून आपण काय करूया की वाडीमध्ये महिन्यातनं एकदा तरी आपण सर्वांना एकत्रित करूया की काय आपलं म्हणजे प्रत्येकाला काय म्हणायचं असेल ना ते तो सांगू शकतो आपल्या लोकांमध्ये, आणि आपण नंतर मग पुढे त्या गोष्टी करू शकतो.
सुरुवात इथून करायची.
तर मला असं वाटतंय की पुढल्या वर्षी याच्यात ती सगळीच मुलं बोलता बोलती झाली पाहिजे असं माझं तरी मत आहे, आणि त्यानुसार तुम्ही प्रयत्न करायचे. त्याच्यासाठी आपण काय असेल चंदू, काय असतात वक्तृत्व स्पर्धा असतील, काय आपल्याला दर रविवारी मी या मुलांना बोलवतो की काय काय गोष्टी आपण एकत्र जमून करूया सभागृहामध्ये, आणि त्या गोष्टी आपण करूया. आणि यात जास्त काय आता बोलत नाही, आणि याची तयारी तुम्ही करूया. वक्तृत्व स्पर्धेने एक गोष्ट लक्षात म्हणजे आपल्याला करता येईल की मुलं बोलती होतील. आता काही का असेल ना, त्यांनी इथे येऊन उभं राहण्याची डेअरिंग पण खूप महत्वाची आहे. ते काहीही बोलू दे, दोन शब्द का बोले ना, पण उभं राहणं हा हे खूप महत्वाचं आहे. आणि एवढ्या लोकांमध्ये जर आपण बोलायलाच पाहिजे असं मला वाटतं की कारण कॉलेजच्या मुलांना तुम्ही दुसरी गोष्ट, मोबाईल हा असं माध्यम आहे की त्याच्यामध्ये आपल्याला नुसती पुस्तकं पुस्तकं तर वाचायला हवीच, पण मोबाईल हे असं माध्यम आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जर काय त्याच्यामध्ये टाईप केलात तर सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. मग त्याच्यामध्ये चार पाच वाक्य जर आपण या प्लॅटफॉर्मवरनं बोलू शकत नसू तर मग आता आपण आपली लोक आहेत म्हणून ठीक आहे, पण पुढच्या वर्षी आपण आपण मुलांना मी सांगेन की आपण प्रयत्न करूया आणि आपल्यामधली पण कोण नाही कोण बोलायला तयार झाली पाहिजे की जेणेकरून कोणीही आपला सरकारी एक माणूस आला कोणी असेल तर आपण दोन शब्द त्याच्यासमोर बोलता आले पाहिजे. मला सुद्धा काय मला मोठं काय बोलता येत नाही, परंतु उभं राहून सर्वांच्या समोर दोन गोष्टी बोलता आल्या पाहिजेत. या आज आपण एक संकल्प करूया की पुढच्या स्वातंत्र्याच्या दिनी आपण यांच्या हीच आपलीच मुलं बोलती झाली पाहिजेत आणि त्याच्यासाठी मॅडम आपण सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे आणि कराल तुम्ही की पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने आपली मुलं बोलतील अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
बोलायचं पण स्वातंत्र्य आहे.
आज पुन्हा एकदा मी या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी चांगलं मोठं खरं म्हणजे एक गोष्ट सांगायची राहिली की हा एक आपला उत्सव आहे, हा एक सण आहे. माझं तर एक वैयक्तिक मत आहे की या ठिकाणी नुसते पालक नको दे किंवा मोजकेच ग्रामस्थ नसू दे, महिला वर्ग किंवा सगळे जेवढे ग्रामस्थ आहेत आपलं कामधंदा सोडून या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. पुढच्या वर्षी त्या गोष्टी होतील, कारण हा नुसतं स्वातंत्र्य मिळून फायदा नाही की त्या आपल्या पुढे काय करायला पाहिजे, वाडीसाठी असेल, गावासाठी असेल, आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी काय योगदान आपल्याला देता येईल ते आपल्याला सगळ्या गोष्टी या सगळ्या आपण जेव्हा एकत्र येऊ तेव्हाच या गोष्टी सगळ्या होतील, अन्यथा नाही. आम्ही पुढच्या आणि आमच्या अनिशच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून आम्ही आम्ही चार जण त्या संघटनेमध्ये काम करतो की काय अंधश्रद्धा असतील म्हणजे लोकांना आज काय झालंय माहितीये का, आपण स्वतंत्र तर झालोच आहोत, परंतु खऱ्या अर्थाने आपण गुलामगिरीत आहोत हे आपल्याला माहित नाहीये. काही काही गोष्टी अशा आहेत की आम्ही जेव्हा आम्ही चिपळूणपासून आम्ही जाऊन आलोय, आम्हाला चांगले चांगले लोक मॅडम मिळाले आहेत की अशी लोक आहेत की आजही चिपळूण असून मंडणगड असून आजही इथे कार्यक्रम असेल तर इथे येण्याची त्यांची तयारी आहे. कुठल्या माध्यमातून तर अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून. ज्या दाभोळकरांनी जी संघटना चालू केली होती आज तीस बत्तीस वर्ष ती संघटना सगळ्यांना माहितीच असेल, माहित नाही तर संघटना पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ती काम करते. जादूटोणा असेल, नरबळी, सगळ्या सगळ्या गोष्टी त्या आणि कायदेशीर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी काम करतोय. आणि चांगला म्हणजे लोकांचं आमचं एक उद्दिष्ट आहे की जर समजा आम्ही पन्नास लोकांना सांगतोय तर त्याच्यातली दहा लोक जरी त्या विचाराने जरी प्रेरित झाली तरी आम्ही काम करतोय त्याचं एक फलित होईल असं आम्हाला वाटतं. त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आम्ही वाडीत पण आता बऱ्यापैकी काही लोकांना काही वाटू दे, आम्हाला त्याचं हे नाही, कारण आम्ही चांगल्या गोष्टी करतोय. कारण काही गोष्टी असं होणार की दिखावा दाखवता येते, या गोष्टी इथे बोलण्यासारख्या नाही, पण या माध्यमातून आम्ही शंभर टक्के या कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हणजे आम्ही याच्या पुढे आता आमची रात्री एक मीटिंग ऑनलाईन झाली होती, त्याच्यामध्ये पण कार्यक्रम दिले, म्हणजे लोकांना उपयोगी होतील असे कार्यक्रम. मग त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्या वाडीतून सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य करून ज्या चांगल्या गोष्टी त्या आहेत त्या वाडीमध्ये आपण करूया. आणि जास्त आता बोलत नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वातंत्र्य सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.